राज्यभरात लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर कल्याण डोंबिवलीतील काँग्रेसची घरघर थांबल्याने दिसून येत आहे. गेल्या काही वर्षात काँग्रेस सोडून भाजप व इतर पक्षात गेलेले काँग्रेसचे पदाधिकारी पुन्हा घरवापसी करत काँग्रेस पक्षात परतत आहे. 2 दिवसापूर्वी मनसे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यापाठोपाठ आता भाजप युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष राकेश मुथा हे देखील काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहे. मुंबईत प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत प्रवेश सोहळा होणार आहे. राकेश मुथा यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात काँग्रेस पक्षाकडून केली होती. ते कल्याण डोंबिवलीतील युवक काँग्रेसचे अध्यक्ष होते. मात्र 2016मध्ये त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपकडे प्रवेश केला. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून काही ठराविक जणांना संधी दिली जाते, भेदभाव केला जातो. वरिष्ठ पदाधिकाऱ्यांमुळे पक्षात काम करण्यास संधी मिळत नसल्याने मी पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश करणार घेतल्याचे मुथा सर यांनी सांगितले. तर काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी राकेश मुथा एकटेच नाही तर भाजपसह इतर पक्षातील अनेक पदाधिकारी कार्यकर्ते काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचे सांगितले. उद्या नाना पटोले यांच्या उपस्थितीत प्रवेश होणार आहे. येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवलीतील 4 मतदारसंघामधील कल्याण पूर्व आणि कल्याण पश्चिम या जागा आम्हाला मिळाव्यात अशी मागणी पक्षश्रेष्ठीकडे करणार असल्याचा पुनरुच्चार जिल्हाध्यक्ष पोटे यांनी केला. काँग्रेसमध्ये इन्कमिंग सुरू झाल्याने विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली परिसरात काँग्रेस पक्षाला नवी संजीवनी मिळत असल्याची चर्चा सुरू आहे.
प्रामुख्याने आज मी राकेश मुथांचा प्रवेश म्हणणार नाही, ही एक प्रकारची घर वापसी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अनेक प्रवेश तुम्हाला दिसून येतील. हे खरं आहे की कॅलेंडरची ताकद असते रोज तारीख बदलायची, पण एक तारीख अशी येते की ते कॅलेंडरच बदलून टाकते. आणि मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये भारत जोडोचा जो परिणाम राहुल गांधींच्या यात्रेचा या देशामध्ये झाला, तसेच नानाभाऊंच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये त्यांनी जी पदयात्रा काढली आणि एकंदरीत गेल्या 10 वर्षामध्ये जाती धर्माच्या नावाखाली तेढ निर्माण करून कुठलंही विकासाचं काम न करता चुकीचे निर्णय घेऊन या देशाला देशोधडीला नेण्याचं काम भाजप सरकारने केल्यामुळे शेतकरी असतील, बेरोजगार असतील, तरुण महिला असतील, हे सर्वांचा रोष या पक्षाच्या विरोधात, भाजपच्या विरोधात आहेत. आणि त्याच अनुषंगाने मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या महाविकास आघाडीचं आणि एकंदरीत काँग्रेसला चांगल्या जागा मिळते आणि तिथे महाराष्ट्रात काँग्रेसचं सरकार बसेल. आणि राकेश मुथा यांचा उद्या प्रवेश होत आहे. अनेक कार्यकर्तेची म्हणजे मला भेटून गेलेले आहेत. या अगोदरही काही मनसे आणि काही सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे आणि मोठ्या प्रमाणात येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसून येईल की काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवेश प्रक्रिया सुरू होईल.
मी भाजपमध्ये प्रवेश करताना काही व्यक्तींना कंटाळून, काँग्रेसमधनं कंटाळून मी भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि मला अपेक्षा होती की मला भाजपमध्ये काम करण्याची संधी मिळेल आणि मी माझं फ्युचर ब्राईट असेल तिथे. पण तिथे गेल्यावर पण मला समजलं की तिथे एक ठराविक लोकांनाच काम करण्याची संधी मिळते आणि बाकीच्यांना नुसतं म्हणजे मागे फिरण्याचं काम करायचं होतं. मग ते मला जमत नव्हतं. मग ते कंटाळून मी परत जिथे होतो, म्हणजे सांगायचं म्हणजे की काँग्रेस माझ्या हा म्हणजे मी स्टार्ट माझा काँग्रेसपासूनच होतं, म्हणजे विद्यार्थी संघटनेपासून स्टार्ट होतं. परत मी घरी आलो असं मला वाटतं आहे. आणि मला असं आहे की संजय भैया आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली सचिनभाई आहेतच बरोबर, त्याचबरोबर राहुलजींचं नेतृत्व अख्ख्या इंडियाला मान्य आहे आणि नाना पटोले साहेब आहेत, यांच्या नेतृत्वाखाली मी काँग्रेसमध्ये प्रवेश करतो आहे.
होत होता का काय?
नाही, तसं त्रास म्हणजे मला ठीक आहे, त्याला काय प्रॉब्लेम नाही मला, पण मी उद्या प्रवेश करणार आहे आणि त्याचबरोबर माझ्याबरोबर उद्या कमीत कमी 800-900 लोकं असणार आहे. मुंबईला आम्ही जाऊन तिलक भवनला जाऊन आम्ही प्रवेश करणार आहोत. 800-900 लोकं असतील. माझ्याबरोबर काही ज्वेलर्स असोसिएशनचे लोकं आहेत, माझ्याबरोबर काही फार्मसीचे लोकं आहेत, त्याचबरोबर APMC मार्केटमधली पण काही लोकं आहेत. असं करून बरेचसे कार्यकर्ते पण आहेत. आम्ही 700-800 लोकांचं मॉब घेऊन तिथे जाणार आहे मुंबईला आणि तिथे मी नानाभाऊंच्या हस्ते प्रवेश घेणार आहे. पक्ष जी जबाबदारी देईल ती मी पार पाडेल, पण आता मी म्हणजे काँग्रेसमध्ये प्रवेश करणार एवढं कन्फर्म आहे.
कसं वाटतं?
तेव्हा मी लॉयल भाजपमध्ये असताना मी भाजपशी लॉयल होतो, मग भाजपसाठी मी काम केलं, त्यात काय दुमत नाही. आता काँग्रेसमध्ये आल्यावर मी काँग्रेससाठी पण तेवढ्याच ताकदीने आणि तेवढ्याच मेहनतीने काम करेल. गुजराती लोकं आहेत, जवळपास ते ब्लाइंड वोटर होते भाजपचे, पण या आता माझ्याबरोबर जे येणारे लोकं, जेवढे प्रवेश करणारे लोकं आहेत, सगळी मारवाडी गुजराती असणारच आहेत, त्या ज्वेलर्सवाले, APMCवाले, ते सगळे आहेत. म्हणजे बहुतांशी लोक सगळे माझ्याबरोबर काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत उद्या.
The bureau report, Indian TV news.